राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. नुकत्याच बिहारच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक गोष्ट सिद्ध झाली आहे की जे पाखंडी आहेत, जे घमंडी आहेत, जे ढोंगी आहेत, जे अहंकारी आहेत, जे हिंदू विरोधी आहेत, त्या सर्वाला जनतेने घरी बसवले. आता तुम्ही म्हणाल Prakash Mahajan याचा महाराष्ट्रात काय संबंध आहे? फार मोठा संबंध आहे. आज मी माझ्या सगळ्या मर्यादा पाळून ठाकरे बंधूंना एक सल्ला देणार आहे. मला माहिती आहे की ठाकरे बंधूंना दुसऱ्या कोणाचा सल्ला आवडत नाही, तरी पण मी सल्ला देतो. दोन्ही माझे साहेब राहिलेले आहेत आणि राजसाहेब तर माझे कायम साहेब आहेत. मी जोपर्यंत जिवंत आहे Raj Thackeray हे माझे नेतेच आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंना एक मी सांगू इच्छितो की सुदैवानं महाविकास आघाडीमधून काँग्रेसनं तुम्हाला दूर केलं किंवा काँग्रेस दूर झाली, या दोन्हीचा एक अर्थ आहे की काँग्रेस आता तुमच्यासोबत निवडणूक लढवणार नाही. माझी एक विनंती आहे जी पहिल्यापासून माझ्या मनात होती की तुम्ही दोघं भाऊ एकत्र या आणि निवडणूक लढवा, निश्चित जनता तुमचा विचार करेल. पण एक अडचण त्यामध्ये आहे, तुम्ही सारखं मराठी मराठी करतात. मलाही मराठी मराठी माणूस म्हणून मलाही अभिमान आहे, पण अहो जरा स्वर्गीय बाळासाहेबांचा आदर्श घ्या. बाळासाहेबांनी हिंदू म्हणून हिंदी भाषिकांना सुद्धा जवळ केलं होतं. ठाकरे बंधू, तुम्ही हिंदी बोलणाऱ्या हिंदूंना जवळ करा, त्यांना दूर लोटू नका. ते सुद्धा आपले हिंदू आहेत, हिंदुत्वाची कास सोडू नका. आणि हो उद्धव साहेब, आमचं हिंदुत्व म्हणजे शेंडी जानव्याचं नाही असं हिनवू नका. अहो ब्राह्मणाला तुम्ही हिनवलं, ब्राह्मण बिचारे काय करणार? तुमच्या विरुद्ध थोडंच जाणार आहेत. तुमचं ते त्यांचं नातं आहे, त्यांना तुम्ही किती हिनवलं ते ते तुमच्याजवळ राहणार आहेत. पण अहो उद्धवजी, फक्त ब्राह्मण शेंडी जानवं ठेवतात असं नाही. हिंदू धर्मात कित्येक जातीमध्ये मौंज होते, जानवे घालतात, हे तुम्ही विसरलात का? मग का तुम्ही हिनवताय? जर तुम्हाला हिनवायचं असेल त्या आसमानी किताबमधल्या अनिष्ट रूढींना हिनवा, त्या वक्फ बोर्डाचं समर्थन तुम्ही थांबवा. अहो खुद्द बाळासाहेबांनी सुद्धा त्यांचे वडील म्हणजे प्रबोधनकार ठाकरेच्या कित्येक गोष्टी सोडून दिल्या होत्या.
भगवे वस्त्र घातले होते, रुद्राक्षाच्या माळा घातल्या होत्या. अहो आपण हिंदू आहोत, हिंदूचे मानबिंदू आहेत. राजसाहेब, तुम्ही मला अकरा ऑगस्टला सल्ला दिला होता की तुम्ही म्हणजे मी फ्रीलान्स करावं. आज त्या गोष्टीचा आधार घेऊन मी तुम्हाला सल्ला देतो की साहेब, असे हिंदू धर्मांना नाव ठेवू नका हो. ती गंगा मूळपासून अशुद्ध नाही आहे, ती आम्ही मानवाने अशुद्ध केली आहे, तरी त्या गंगेचं पाणी शुद्ध आहे हो. तुमच्या त्या ॲक्शन पाहिल्यावर माझ्या हृदयात किती चरे पडले. मी तुम्हाला म्हटलं सुद्धा होतं की साहेब, मी जाऊन प्रयागराजला महाकुंभमध्ये आंघोळ केली, मला खूप लाजल्यासारखं झालं. ते ॲक्शन पहा तुम्ही काय केले.
माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत. हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी?
अहो, ज्या स्वर्गीय बाळासाहेबांनी माझे घनिष्ठ मित्र बाळा नांदगावकर यांची स्तुती केली होती, त्याला अंगद म्हणले होते, त्या तुमच्या ज्येष्ठ सहकार्याला तुम्ही काय म्हणलात ऐका एकदा.
हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
ऐकलं? अरे हाड, अरे बाळा, तुला हाड म्हणल्यावर तू अपमानाने लज्जित का झाला नाही? तू पाणी पाणी का झाला नाहीस? तुझा एवढा अपमान झाला. राजसाहेब, आपल्या सहकार्याचे असे अपमान करू नका. तुम्ही एक राजकीय पक्ष चालवतात, जनतेला काय आवडतं, जनतेला काय अपेक्षित आहे हे तुम्ही बोला. तुम्ही एन जी ओ चालवत नाही आहेत. गंगेच्या शुद्धीकरणावर बोलण्यासाठी, हिंदू धर्मावर टीका करण्यासाठी, हिंदू धर्मात अनेक चांगल्या गोष्टी आहेत. तुम्ही एन जी ओ चालवता का? मला हे माहीत आहे की तुमचा प्रमुख सल्लागार गुगल बाबा हा एन जी ओ चालवतो आणि त्या एन जी ओच्या माध्यमातून खोऱ्यानी पैसा उडवतो. पण तुम्हाला राजकारण करायचं आहे, जनतेची नस तुम्ही ओळखली पाहिजे. त्या बाबतीत तुम्ही खूप प्रवीण आहात, तुम्ही जनतेची नाडी बरोबर ओळखतात. पण त्यावेळेस मात्र गंगेवर टीका करताना चुकलात. राजसाहेब, तुम्ही दोन्ही बंधू एकत्र या, समूळ हिंदू समाजाचा विचार करा. मराठी अमराठी असा घेऊ नका. हिंदी बोलणारा सुद्धा आपला हिंदू आहे, यांचा विचार करा. काँग्रेसनं तुमच्यापासून अंतर ठेवलं, खूप चांगलं झालं. काँग्रेसच्या जवळ अजिबात जाऊ नका. आणि हो, तुम्हाला दुसरा एक सल्ला देतो, आवडू ना आवडू, त्या बारामतीच्या काकाचं लोडणं गळ्यात घेऊ नका. धराल हिंदुत्वाची कास तर होईल तुमचा विकास. मुंबई महानगरपालिकेच्या सिंहासनाचा मार्ग हिंदुत्वामधूनच जातो हे विसरू नका. धन्यवाद.